नमस्कार, मी Vijaya Waman. यंदाच्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अनेक मतदारसंघ रेड झोनमध्ये आहेत आणि विशेषतः ज्या ठिकाणी भाजपाचे आमदार आहेत त्यांचे तर आणखीनच रेड झोनमध्ये आमदार आहेत. अशाच रेड झोनमध्ये असलेला विधानसभा मतदारसंघ आहे भोसरी विधानसभा मतदारसंघ. गेल्या 2 दिवसांपूर्वी भोसरीचे विद्यमान आमदार महेश लांडगे यांचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. व्हिडिओचा मुद्दा होता की बदलापूरमध्ये जे घडलं ते जर कधी पिंपरी चिंचवडमध्ये घडलं तर आज मी तुम्हाला शब्द देतो, त्या नराधमाला मी भर रस्त्यात तुमच्या आणि माझ्या मदतीने तिथेच ठेचणार. कालचीच पिंपरी चिंचवडमधील घटना जी आहे ती घडलेली आहे, म्हणजे त्या ठिकाणी अत्याचार मुलीवरती झालेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती ती बातमी सुद्धा बघत आहात. महेश लांडगे साहेब, बोलायचा स्टंट झाला असेल तर या ठिकाणी तुम्ही काय केलं हे सांगणार आहात का? बर, बदलापूरच्या मुद्द्यावरून ठेचायची भाषा करणारे आमदार साहेब तुम्ही विसरलात का? गृहमंत्री हा तुमच्याच पक्षाचा आहे, मग गृहमंत्री म्हणून फडणवीस यांच्यावरती विश्वास राहिलेला नाहीये का? आणि पिंपरी चिंचवडसाठी वेगळा न्याय आणि बदलापूर किंवा इतर शहरांसाठी वेगळा न्याय असं का? मग हा केवळ आणि केवळ तुमचा स्टंट होता असं म्हटलं तर चुकीचं ठरेल का? असो, सध्या महेश लांडगे फॉर्म मध्ये आलेत त्यांच्या मतदारसंघामध्ये, त्यांचे दौरे वाढलेत, त्यांचे वेगवेगळे कार्यक्रम वाढलेत, त्यांच्या बैठका वाढल्यात, त्यांच्या आखाड पार्ट्या गाजतायत, त्यांचे दहीहंडी उत्सव गाजतायत, प्रत्येक सोसायटीला दिले जाणारे 5 लाख 10 लाख तेही चर्चेचा विषय ठरतायत. बऱ्याचशा ठिकाणी नारळ फोडण्याचा जो कार्यक्रम सुरू आहे तोही चर्चेचा विषय ठरतोय, रुद्राक्ष वाटपही चर्चेचा विषय ठरतोय आणि त्याही पुढची स्टेप म्हणजे महिलांसाठी देवदर्शन यात्रा याही भोसरीच्या आमदारांच्या चर्चेचा विषय ठरतायत. अमाप पैसा महेश लांडगे यांचा बाहेर कुठून येतोय असा प्रश्न निर्माण झालाय आणि तो प्रश्न भोसरीकरच निर्माण करतायत. दरम्यान या सगळ्या घडामोडींवरून एक तर लक्षात येत आहे की सध्याच्या घडीला महेश लांडगे यांना सुद्धा हे कळून चुकलंय की आपण आणि आपला मतदारसंघ हा रेड झोनमध्ये आहे. कामाचा बॅकलॉग जरी बाजूला ठेवला, म्हणजे कामाच्या मुद्द्यांवरती जरी आपण कमी बोलायचं ठरलं तरी सुद्धा महेश लांडगे यांच्याबाबत नाराजीची अनेक कारणं हे मतदारसंघामधून दिसून येतात. त्यामध्ये इंद्रायणी नदीचा प्रश्न असेल किंवा मग ठेकेदारांच्या बाबतीतला प्रश्न असेल किंवा मग पिंपरी चिंचवडमध्ये 100 आपणच हुकमी एक्का आहोत हे दाखवणं असेल. मुळात म्हणजे सगळी भोसरी विधानसभा मतदारसंघातील कामं हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून होतात. मात्र याचं श्रेय एकटे आमदार साहेब घेऊन बाजूला होतात आणि नगरसेवक कोण कुठला यांना विचारलंही जात नाही. ज्या पद्धतीने आजच्या डेटला महेश लांडगे प्रत्येकाच्या संपर्कात आले, ऐकायला तर माहिती अशीही भेटते की गेल्या 5 वर्षांमध्ये सहजासहजी महेश लांडगेंसोबत संपर्क होत नाही. या सगळ्या गोष्टींचे ड्रॉबॅक्स जर लक्षात घेतले तर आता 3-4 महिने ऍक्टिव्ह होण्यासाठी हेच कारण आहे का की महेश लांडगेंना त्यांची सीट धोक्यात दिसून येते? असे अनेक प्रश्न आहेत. दरम्यान आजच्या घडीला जर विचार केला तर मराठा आरक्षणाच्या निमित्तानं भाजपा ही बऱ्याचशा प्रमाणावरती बॅकफुटला गेलेली आहे आणि बॅकफुटला आल्यानंतर सुद्धा सगळेच आमदार रेड झोनमध्ये आहेत असं नाही. ज्या आमदाराने गेल्या 5 वर्षांमध्ये मतदारसंघामध्ये कामं केलेली आहे, खरं तर आजच्या डेटला तोच आमदार सेफ झोनमध्ये आहे. कारण तुमचा पक्ष कोणता, तुमचा नेता कोणता, तुमचं चिन्ह कोणतं यापेक्षा आता मतदारांना मॅटर करतंय की आमदार कामाचा आहे का. याच सिरीज अंतर्गत आपण पुढच्या 2 दिवसामध्ये भोसरीमध्ये येत आहोत. भोसरीमधील आमदार कामाचे आहेत का? आतापर्यंतची जी माहिती भेटतीये त्यानुसार तरी आमदार म्हणून महेश लांडगे बॅकफुटला आलेले आहेत हे दिसून येत आहे. परंतु आता थेट मतदारसंघामध्ये घुसल्यानंतर नेमकं लोक काय म्हणतात यावरूनच ठरणार आहे की भोसरीचे आमदार पास की नापास. बाकी भोसरीकर, तुम्हाला काय वाटतंय? ज्या पद्धतीने आत्ताच्या 2-3 महिन्यांमध्ये विद्यमान आमदारांकडून वेगवेगळ्या विकास कामांचा धडाका लावला जातोय, हे विकास कामं गेल्या 4-5 वर्षांमध्येच व्हायला हवी होती की ही फक्त निवडणुकांच्या तोंडावरती 2014ला ज्या पद्धतीने महेश लांडगे आणि शेजारी गाजराचा फोटो त्यांनी लावला होता, अगदी त्याच पद्धतीने आत्ता होणारे हे उद्घाटन आणि त्या शेजारी महेश लांडगे म्हणजे पुन्हा गाजर दाखवायचा प्रकार आहे का? व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.